मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि सुरू करूया याच्या एका नवीन व्हिडिओला. तर welcome back to our channel. तर मित्रांनो, आज मी पाटील पानडी. तर आपल्या व्हिडिओची सुरुवात एकदम सिंपल पद्धतीनं आणि साध्या पद्धतीनं करते. त्याचं कारण आहे मित्रांनो, पाऊसच गेला हो. काय सांगू तुम्हाला, आता पाऊस गेल्यानंतर आता थोडं मन असं नाराज झालं, कारण दोन पाऊस चांगले झाले, त्याच्यानंतर पाऊसच नाही ना आपल्याला. तर पावसाची गरज आहे बरं का, पण बरं आली सुट्टी दिली त्यांनी. सोयाबीन तरी सोंगून होतील, त्याच्यानंतर काढून होतील. आता किती दिवस सुट्टी देतो हे महत्त्वाचं आहे. आता माहीत नाही किती दिवस सुट्टी देतो. सुट्टी तर दिलीच पाहिजे ना त्यांनी, कारण शेतकऱ्याला आता गरज आहे, सोयाबीन काढली पाहिजे. आणि काय होतं दिवसभर मला माहीत नाही, पण मी प्रयत्न करेन नक्कीच तुम्हाला चांगले चांगले व्हिडिओ द्यायचं. तर माझ्या पाठीमागं बघू शकता तुम्ही, इथं आहे ना आपण काय केलं माहिती का, फुलांची झाडं लावलेली होती मित्रांनो. हे बाई, तर आहे ना झाड चांगलं मोठं झालं बरं का, आणि फुलं पण छान आली त्याला, एकदम मस्त फुलं आलेले. मित्रांनो, आज तुम्ही माझ्या नवीन जागेतून व्हिडिओ केला. हा यस, नवीन जागेतून व्हिडिओ आहे. मस्त मला वाटलं, म्हणलं चला आता थोडं आपण लोकेशन चेंज करू, तुम्हाला तो पण निसर्ग दाखवतो, कारण जेणेकरून मी ना दरवेळेस ज्या व्हिडिओमध्ये जे निसर्ग दाखवतो तो व्हिडिओ, चला तो पहिला निसर्ग तुम्हाला तो दाखवतो. सचिन भाऊ मस्त कुटी करतायत. सकाळचा टाईम मित्रांनो, गायांना भूक लागलेली असते. काय करताय? काहून गाडा राहिले रे तुम्ही? हं मित्रांनो, सकाळचा नजारा, हे दृश्य बघायलाच मला आहे ना सकाळी सकाळी खूप आवडतं बरं का. आणि हे बघू शकता तुम्ही, ये मस्त निसर्ग झालेला आहे, ऊन कमी आहे, बघू शकता तुम्ही माझ्या पाठीमागं पूर्ण हिरवं झालेलं आहे. पाऊस जास्त आल्यामुळं थोडं आता ग्रीनरी वाढली बरं का. आणि अशा निसर्गात राहायला सुद्धा खूप मजा येते मित्रांनो. आज व्हिडिओ लेट येणार आहे, त्याबद्दल सर्वांना सॉरी, कारण मी आता प्रयत्न करतो डेली व्हिडिओ अपडेट करण्याचा. आणि <laughs> रोज काय कंटेंट द्यावा फक्त विचार करावा लागतं कंटेंटसाठी. कारण काय होतं माहिती आहे का, दिवसभर आता काय कंटेंट द्यावं हे महत्त्वाचं असतं, कारण व्हिडिओ बनवणं काय एवढं फार म्हणजे सोपं नाही आहे. पण चला तुमच्यासाठी प्रयत्न करतो आणि चांगली चांगली व्हिडिओ आणण्याचा प्रयत्न करेन. दादा काय करताय तुम्ही? हां, कुठं काय टाकायला?
हे थांब, हे हे
हां, काय ते
तिथं टाकायचं.
कुठं टाकायचं?
खड्ड्यात.
हां, खड्ड्यात टाकायचं.
खड्ड्यात.
लय मजा आहे हो तुमच्यावाली, आहे ना? लय मग काम करत्या.
बस बस, हे कोण उडायला रे? पाठीमागून एवढी ताकद बघायली आपली. मी थकलो आता ना, तू दे वरती कर आता. नाही, तिथं वरती करायची, तिथं तिथं. मी थांब गेली. थांब, तू तिकडून धर. अरे तिकडून धर ना. थांब ना, मी थांब. जय जय हनुमान. जाऊ तू.
बस बस, पाठीमागं नको जाऊ, जास्त कचऱ्यात नको जाऊ. हो इकडं. हा, हे काट्या टाकायच्या वय.
सारे पडून गेले दादूची.
<laughs>
पाणी आलं. पाणी आलं इथं. बापरे.
हे बघा मित्रांनो, शेतकऱ्याचे पोरं कशा असतात कष्टाळू. दोन चार काड्या पडलेल्या होत्या, त्यांनी लगेच त्या उचलून इकडे आणल्या टाकायला खड्ड्यामध्ये. त्यांना जागा सुद्धा माहिती, गाडा वाढला तिघांनी.
दादू, मला बी, मला बी.
खोकला येतो ना रे तुला?
नाही.
मग?
ताकद लाव.
ताकद लाव.
ओ my God, चल इकडं, इकडं जा.
बस बस बस.
आई बापरे.
मित्रांनो, <clears throat> आपण आलेलो आहे आता जंगलामध्ये. <laughs> आमच्या घरी जंगल तयार झालेलं आहे. तुम्हाला सांगावं लागतं आपण आलो आहे जंगलात म्हणून. पाईप पाहून घ्यावं लागेल बरं का. ह्या इथं लीक आहे खाली, इथं पाईप लीक झालेला आहे.
लीक काढून घ्या त्याचं. तर आपण आलो जंगलामध्ये, जंगल तुम्हाला दाखवतो. आणि इथं थोडा प्लॅन आहे बरं का, भविष्यात थोडा आहे. हे बघा तुम्ही, पहिले तुम्ही व्हिडिओ बघितलेले असन आणि आत्ताचे व्हिडिओ बघा कसे, इतकं हिरवं झालेलं आहे मित्रांनो ते. आता सोयाबीन सोंगायला आहे, सोयाबीन कधी सोंगत्या बाबा हे नाही माहिती मला. महत्त्वाचं कारण आता सध्या पाऊस उघडला, जर आज जर टोळी जर आली माणसांची तर खूप बेटर होईल, कारण पावसाने आता थोडी उघड दिली. सोंगून गोळा एका ठिकाणी जरी झाली ना तरी थोडं बरं वाटेल. मित्रांनो हे खड्डं बघू शकता तुम्ही, पावसाच्या पाण्याने किती भरलेलं आहे फुल, जवळजवळ 15 फूट खोल येते आणि पूर्ण खड्डा भरला. मोटर चालू इथं, त्याचं कारण आहे आपलं जे आता विहिरीचं एक जे पाणी आहे, म्हणजे फुल भरलेली विहीर, विहिरीचं पाणी आपल्याला आता कुठंतरी काढावंच लागणार. तर मग आम्ही काय केलं, सागाच्या बागामध्ये काढलं. तर सचिन भाऊ आता परत तिथं आता बारा देत आहे. काल मी बारा खोललं होतं याचं, खोलून इथं पाणी लावून दिलं होतं, पण माझ्याकडून ते व्यवस्थित लागलं नाही गेलं. परत सचिन भाऊ आले, आता सचिन भाऊ व्यवस्थित लावत आहे पाणी. मस्त चालू आहे सागामध्ये. आणि पोल्ट्री बरं का कोंबड्यांची, मित्राचीच आपले सचिन वरपे म्हणून त्यांचं नाव आहे. आणि मस्त त्यांनी पोल्ट्री फार्म चालवते, व्यवस्थित व्यवसाय करताय. हा एक व्यवसाय तुम्हाला करण्यासाठी खूप योग्य आहे, कारण नाला लाईट लागते बरं का, कंटिन्यू लाईट लागतं, पाणी लागतं कोंबड्यांना आणि खत वगैरे द्यावं लागतं. पण व्यवसाय असा आहे कंटिन्यू तुम्हाला 3-4 महिन्यात तुम्हाला तो पैसे देऊन जातोच. फक्त काळजी घ्यावं लागते, व्यवसाय व्यवस्थित करावा लागतं. त्याची तुम्हाला माहिती नक्कीच देईन मी, जर तुम्हाला माहिती लागेल मग कमेंट करा. कारण आपल्या घराची शेजारीच पोल्ट्री, त्याला आपण व्यवस्थित तुम्हाला सविस्तर माहिती तिथं देऊ शकतो त्यांची पोल्ट्री फार्म. म्हणजे तो एक व्यवसाय तुम्ही करू शकता बरं का, मस्त. तुम्हाला काय वाटतं सचिन भाऊ? हो माणसं येतील का नाही आज सोंगायला?
काय आज यायला पाहिजे यायला पाहिजे ना आज.
हा यायला पाहिजे, मला पण वाटतं यायला पाहिजे. सोयाबीन जर सोंग गेली टेन्शनच आहे ना.
ते कुंभार बाबाला फोन करा.